नमस्कार, आज आपण बनवणार आहोत जराशा वेगळ्या पद्धतीने अशी कोबीची भजी. आपण कांद्याची भजी नेहमीच खातो, पण केव्हा तरी वेगळं काहीतरी म्हणून अशी ही कोबीची भजी बनवून बघा. तर त्यासाठी इथं मी कोबी घेतलाय, जवळपास अर्धा किलोच्या आसपास हा कोबी असेल. तर त्याला मी असं जे आपण बटाटे किसायचं जे स्लायसर असतं त्यावर मी कोबी किसून घेते, म्हणजे एकदम पातळ स्लाइस असे तयार होतात. तर याच पद्धतीने मी सगळा कोबी आता इथं किसून घेणार आहे. या पद्धतीने कोबी किसला तर कोबी किसायला खूप सोपा जातो. तर इथं मी सगळं कोबी किसून घेतलाय. तर एकदम पातळ असे कोबीचे स्लाइस इथं तयार झालेत. आता जो कोबी किसून घेतलाय तो मी एका चाळणीमध्ये काढून घेते आणि याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. मी कोबी नेहमी धुवून घेते, कारण आजकाल खूप औषधांची फवारणी भाज्यांवर केली जाते, तर त्यामुळं मी भाज्या शक्यतो धुवूनच घेते. तर इथं मी कोबी स्वच्छ धुवून घेतलाय. त्याच्यानंतर तो कोबी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये मी आता एक उभा पातळ असा चिरलेला कांदा यामध्ये घालून घेते, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक चमचाभर लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर जी मी बारीक चिरून घेतली आहे, पाव चमचा हळद, थोडंसं ओवा, एक छोटा पाव चमचाभर मी इथं खायचा सोडा घातलाय. त्याचबरोबर दोन चमचे इथं मी तांदळाचं पीठ घातलंय आणि चवीप्रमाणे मीठ. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला छान अशा मिक्स करायच्यात, कारण कोबीला पाणी सुटतं. तर इथं मी सगळ्या गोष्टी मिक्स केल्यात. तर मी ह्या सगळ्या गोष्टी हातानेच मिक्स करते, कारण हाताने या गोष्टी छान असं मिक्स होतात. तर इथं यामध्ये आता मी चार चमचे बेसन पीठ घालून घेतले. पीठ इथं चांगलं मी आता मिक्स करून घेते. मला इथं थोडंसं आपलं जे पीठ आहे ते पातळ झाल्यासारखं वाटलं, म्हणून मी अजून दोन चमचे बेसन पीठ यामध्ये मी ॲड केलं आणि याला पुन्हा असं मिक्स करून घेते. तर इथं आपलं एकदम परफेक्ट असं कोबीची भजी बनवण्यासाठी जे बॅटर लागतं तर ते तयार झालं आहे. आता आपण याची छान अशी भजी बनवून घेऊयात.
इथं मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, तर तेल आपलं चांगलं तापलं आहे. यामध्ये आता मी एक एक करून भजी बनवून घेते. या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये भजी सोडून घ्यायचीत आणि दोन्ही बाजूने याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची, कारण जर गॅस फुल केला तर आपली भजी ही करपतील आणि स्लो ठेवला तर भजी जास्त तेल पितील, म्हणून मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी तळायची. इथं आपल्या भज्यांना छान असा ब्राऊन कलर आलाय. तर आता ही सगळी भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथं आपली कोबीची भजी बनवून तयार झालेली आहेत. एकदम झटपट आणि टेस्टी अशी ही भजी खायला खूप छान लागतात. तर ही भजी तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकता. चहाच्या वेळेतही चहासोबत ही भजी खूप छान लागतात. तर ही भजी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.